पहा मुलांनो, आज आपला शैक्षणिक पाठ आहे शेंगांचा पाठ. कोणता पाठ? शेंगांचा पाठ. चला तर मग आपण आता वेगवेगळे शेंगांचे प्रकार बघूया. या आहेत शेवग्याच्या शेंगा, या आहेत वालाच्या शेंगा, या आहेत छोट्या तुरीच्या शेंगा, या आहेत मध्यम तुरीच्या शेंगा आणि या आहेत मोठ्या तुरीच्या शेंगा आणि या आहे हे आहेत हरभरे. बघा, हरभरे खोलल्यानंतर असे दाणे निघतात त्याच्यातनं. आपण भाजून खातो की नाही हरभरे? हम्म. आणि या आहेत भुईमुगाच्या शेंगा. ह्या शेंगा जमिनीत उगवतात आणि त्याच्यातनं असे शेंगदाणे बाहेर येतात. बघा, या आहेत भुईमुगाच्या शेंगा. या आहेत वालाच्या शेंगा, या आपण उकडून खातो. हा आहे पावटा, हा पण पावटा. हा ही आहे पापडी, हा आहे घेवडा. बघा, घेवड्याचे इथे किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. बघा, एक, दोन, तीन, चार. घेवड्याचे चार प्रकार आहेत. आणि आणखीन एक श्रावण घेवडा असतो, तो लाल रंगाचा असतो. कोणता? लाल रंगाचा असतो. आणि या आहेत मटारच्या शेंगा. बघा, सोलल्यानंतर ते असे वाटाणे दिसतात, हिरवे वाटाणे, त्याच्यातनं मटर. आपण त्याची पुलाव करून खातो की नाही? मटारचे पॅटीस खातो, पुलाव खातो. आणि या आहेत फरसबी. या कोणत्या शेंगा आहेत? फरसबी.
फरसबी.
आता तुम्ही मला सांगायचे आहे एकेकीने.
मॅडम, मी कोणची?
कोणती? भुईमुगाची. या जमिनीत उगवतात. कोणत्या शेंगा आहेत? शेवग्याच्या. याची भाजी करून खातो की नाही आपण?
तुरीच्या.
नाही. यात कोणत्या आहेत? वालाच्या शेंगा आहेत. कोणत्या?
वालाच्या.
वालाच्या शेंगा आहेत. कोणत्या शेंगा आहेत? या कोणत्या शेंगा?
बावलाच्या.
घेवडा. कोणत्या?
घेवडा.
घेवड्याच्या शेंगा. Very good. सृष्टिका, कोणत्या शेंगा आहेत?
फरसबी.
फरसबी. Very good. सांगा, कोणत्या शेंगा आहेत? मटर. कोणत्या शेंगा आहेत?
मटर.
मटर. Very good. बघितलं आता तुम्ही पाठ शेंगांचा? किती छान छान शेंगा आहेत ना इकडे. आपण या खा शेंगा उकडून खातो. बघा, या सगळ्या शेंगा आहेत ना वेलीवर उगवतात. कुठे? वेलीवर. वेल असते. आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत, याचं मोठं झाड असतं. आणि या भुईमुगाच्या शेंगा आहेत, ह्या जमिनीत उगवतात. आणि हे हरभरा आहे, ह्याचे पण छोटे छोटे झाडं असतात शेतामध्ये. हां, चला छान.